मल्लिकार्जुन नगर येथील समाधान नगर या ठिकाणी शहर उत्तरचा अर्धा भाग तर शहर मध्य हा अर्धा भाग आहे. येथे मागच्या काळात पाणी हे सहा दिवसात येत होतं, मात्र सध्याच्या स्थितीला या ठिकाणी अकरा ते बारा दिवसाआड पाणी पुरवठा होतोय आणि पाणी पुरवठाही रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात केला जातोय आणि त्यामध्ये काही लोकांना पाणी येतं तर काही लोकांना पाणी येतच नाही. पाण्याबरोबर स्थितीत असलेला बोर देखील मागे कित्येक दिवसापासून बंद पडलेला आहे, याकडे देखील कोणीच लक्ष देत नाही. यामुळे समाधान नगर येथील नागरिकांनी आक्रोश केला.
एक घर से पानी नहीं है घर में, हाँ, दुनिया का तकलीफ होने लगी पानी का. बोलो क्या बोर तो है ही, बोरा मारना क्या करना, बोर भी नहीं क्या आबेंगा जब आएगा आबेंगा जब आएगा. कल खाली चार घरे पानी छोड़े से.
वो तब भी सात दिन को छोड़ता है, ये बारी नौ दिन वहाँ सात दिन को छोड़ने का पानी नौ दिन वहाँ अभी तक पानी नहीं आया. देखो क्या सब जने बोल रहे नल वाले को पानी कहीं नहीं छोड़ रहा तो टाकी में पानी नहीं, वो नहीं बोल रहा उन्हें, मैं कहाँ से छोड़ू, वहाँ ऊपर पानी नहीं बोल रहा नल वाला. पानी आज को नौवा दिन है, देखो पानी नहीं. अभी कल उन्हें वाल फिराने आया, छोड़ तो क्या पानी अभी तक वाल फिराया नहीं. पानी बारीक तो भी छोड़ना वो भी नहीं छोड़ा.
पानी नहीं से गली पूरी परेशान है.
सब जने अब्दा अब्दा हैरानी.
घर में बोर का पानी पी रहे हैं, बोर के पानी से पका रहे हैं, पानी नहीं है.
आणि प्रेशर सोडतो म्हणते, कुणाला फोन करतोय त्यांच्याच घरी पाणी सोडतोय, आम्हाला पाणी सोडत नाही त्यांना बिलकुल.
बोर का पानी वहाँ है, पानी दिया तो बोर का देंगे तो हम क्या करने का इलाज में महानगर पानी का पानी नौ नौ दिन को पानी आने के यहाँ क्या तो वो पानी बरस को तुम्हें हमारे को एक रुपया छोड़ते नहीं, हमारे को पूरा टैक्स भर मैं एक एक रुपया चढ़ाते नहीं कौन.
आज तरी बुधवार आहे, लाईट नाही आणि आम्हाला पाणी मिळत नाही. ते दहा दिवसाला बारा दिवसाला पाणी त्यांनी सोडायले. साहेब हे पाणी येते का बघा, आता पाणी सोडलेलं आहे त्यांनी, पण आम्ही काय खोटं बोलत नाही, तुम्ही समक्ष बघा, पाणी येतच नाही. ऑलरेडी चालूच आहे, आम्ही त्याला कॉकच नाही, ऑलरेडी ओपनच आहे बघा.
पाणी सोड्या दिवशी काढं केलं तर परत आम्हाला लई अपघात होत आहे आठ आठ दिवस. जर समजा सकाळी ना तर संध्याकाळी एक टाइम दहा सात आलं तर पण काय वाटत नाही आम्हाला. संध्याकाळी सात पुढे सोडलं तर पण काय पण नाही आम्हाला प्रॉब्लेम. सोडलं तर सकाळी सात आठ सात सोडलं तर पण पाणी आपल्याला काय प्रॉब्लेम नाही.
सकाळी सोडलं तर आता लाईट नाही. माझं करायचं काय
सांगितलं
दहा दिवसाला अकरा दिवसाला पाणी सोडायला लागले, सांगा बघू काय प्यायचं पाणी नाही ते.
पाणी येत होतं माझं बरोबर पंधरा दिवशी सगळे घरी राहत होते नळ सोडून. आता पाचव्या दिवशी राहून सुद्धा दहाव्या दिवशी पाणी सोडलं, दहाव्या दिवशी घरी येऊन दहा दिवसाला पाणी येत नाही आम्हाला टायमाला. मग कुठं जायचं? बोरला गेलं तर बोरला पाणी येत नाही, आम्हाला कुठं जायचं पाण्यासाठी?
येत नाही मोटर नाही आता, लाईट नाही, लाईट नाही आता लावायला, पण पाणीच येत नाही. लास्ट आमच्या घरात आहे, सगळीकडे येते, इथं पहिला येत नाही. नगरपालिका समोर जाऊन ओरडून आल्या.
तसं केल्यावर कसं एकीकडे पाणी एकीकडे नाही, कसं बाकीचे मराच उन्हाळ्यात पाण्याची सोय पाहिजे आम्हाला. दहा दिवसाला पाणी म्हणल्यावर दहा दिवस आम्ही कुठलं पाणी पाणी प्यायचं? येतात की येतात, मत मागायला येतात जातात, दुसरं काय करणारच नाही त्यांना. परत त्यांनी काय करतात, टॅक्सची पावती देतात, टॅक्स भरतात, काय पाहिजे असेल तर आम्हीच अजून तिकडे त्यांना तक्रार मांडायला जायचं. त्याला सोडून त्यांनी कायच करत. पाण्याची सोय आम्ही वर्षाला उन्हाळ्यात हेच असतंय आमच्याकडे.
तिकडे अर्ध्याला येत नाही तर अर्ध्याला पाणी काय सुद्धा नाही. ते पाणी सोडलं तर रात्री तीन तीन वाजेपर्यंत पाणी सोडतं, काही गटारी जातं पाणी. कोण जाते पाणी सोडणार?
हा, ते माणूस आहे उपयोग.
एक मिनिट, एक मिनिट, बोलवली मध्ये मध्ये बोला.
पाणी नाही ना ते येतात चार नंतर नाही येतात.
महाराज.
सांगतात आमच्याकडे. आता काय पाणी भरायचं काय नाही.
दिवसभर कामाला जाऊन यायचं, पाणी कधी भरायचं, कधी काय करायचं. सकाळी पाचला सोडलं तर सगळे पाणी भरते, सगळ्याच पाणी होते. कामाला कधी जायचं, रात्री झोपायचं का दिवसभर तेच. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला त्रास होतो पाणी येऊन गेला. रात्री अडीचला तीनला टाईम आहे पाणी यायचं. त्या भैया फोन लावला तर फोन उचलत नाही आणि पाणी सोडलं का तेव्हा तोंड दाखवायला येते त्यांनी. पाणी नसलं तर फोन लावला का तेव्हा एक फोन उचलत नाही, सगळ्या गल्लीत फोन लावतो.
आता ह्या भागात एक कमीत कमी एक वीस पंचवीस तीस घर आहेत समजून चला. तुम्ही दहा वेळा सोडा, जिथे जाते तिथेच जाते पाणी, पण ह्या लोकांना येत नाही. म्हणतात सगळं बंद करतो आम्ही, तुम्हाला सोडतो. बंद जरी केलं तर त्यांच्याकडेच जाते, परत इकडे येतच नाही. तर ह्याच्यासाठी तोडगा काय काढता येईल पाईपलाईनच्या ते बघावं लागेल, तुम्हाला शोध लावावा लागेल, कारण हे पाणी जाते कुठं आणि पाईपलाईन कशा पद्धतीने झालं त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे.
समाधान नगर येथील नागरिक पाण्यासाठी आज देखील समाधानी नाहीत. माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली पाहणी व तेथील नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं व माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी त्या ठिकाणी आपली देखील प्रतिक्रिया दिली.
आलेला आहे. मला तुला आणि अंजुताईला सांगायचं साहेबाला की जिकडं पाणी जास्त येतं आहे, काल मी पाणी सोडला म्हणून तू आज मी पाणी सोडला म्हणून तू जर असं जर पाणी सोडला ना तुला सस्पेंड करा म्हणून मी बसणार आहे. तू पाणी सर्वांना समान न्याय द्यायचं, एक मलाच पाणी द्यायचं आणि लोखंडे साहेबांना द्यायचं नाही असं बिलकुल होऊ नये. सर्वांना समान न्याय. यांना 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 एवढ्या लोकांना तीन तास दिला, बंद कर, एवढ्या लोकांना तीन तास दे, नंतर यांना एरियामधल्या निम्म्या लोकांना तीन तास दे, या लोक निम्म्या लोकांना तीन तास दे, असं कर. आणि यांनी तुला फोन केल्यावर तू फोन उचलत नाही, तू फोन उचलला नाही म्हणून तू ताईला लावायचं, ताई उचललं नाही मी लोखंडे साहेबांना लावायचं, असं होऊ नये. असं झालं तर यांनी काय म्हणलं, आता अण्णा आपण आंदोलन करणार, मी त्या आंदोलनामध्ये सहभागी राहणार, मी लंगडा असू दे, आंधळा असू दे, पांगळा असू दे, मी मी यांच्यासाठीच आलो इथं, यांच्यासाठी साहेबाला फोन केलो. साहेब गोलब बरोबर होते, गोलब साहेब सांगितले माझ्याबरोबरच आहे, त्यांनी मला वाटलं खोटं सांगायला का साहेब आमचे, मग यांनी कन्फर्म करण्यासाठी त्यांनी स्वतः फोन दिले, अण्णा बोला त्यांच्याशी म्हणून. मी बोललो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं अण्णा माझ्याबरोबरच आहेत साहेब, त्यांना पाठवून द्या, अण्णा काम संपलं की पाठवतो म्हणजे. आले साहेब. साहेब आल्याबद्दल आमचं काय कोणाचा राग नाही, चांगलं झालं आलं, इथल्या लोकांचं म्हणणं कळालं. परंतु इथं जे काही चाललं आहे राजकारण, ते राजकारण बंद करायचं, सर्वांना व्यवस्थित पाणी द्यायचं. जर तू व्यवस्थित पाणी नाही दिला साहेब तर याला सस्पेंड करायचं, नाही तर बडतर्फ करून टाकायचं, याला काढूनच टाकायचं इथनं.
यांना इथं जर वरडाओरडी झालं, यांना काढून टाकायचं शिफारस ठेवू. मी कारंजे साहेबाला बोला म्हणतो बोलतो, पहिला लोखंडे साहेबाशीच बोलतो मी, कारण लोखंडे काम करणारा माणूस आहे. आता खरं तर त्यांनी येणारच नव्हता, मोठ्या साहेबापाशी होता, त्याने आला आपल्या तुमच्या प्रेमाखातीर माझ्या ह्याच्यासाठी आला. परंतु आता यापुढं असं होऊ नये. आज तुम्ही चार वाजता पाणी सोडता म्हणतो, आता कामाला गेले त्यांना मला माहीत नाही, त्यांना एक सकाळी तर एक सकाळी तर पाणी द्या, नाहीतर संध्याकाळी तर पाणी द्या.
एकच टाइम ठेवा ते पाण्याचा.
आणि जे पाणी तिकडे आलं त्यांना त्यांना देऊन ते बंद करू नका वाल. त्याचं काय सिस्टीम करता येतं का सांगा. साहेब करतील ना, मक्तेदारला घेतील, सोनीला बोलवतील, सगरला बोलवतील, कुणाच्या बापाला बी बोलू शकतो आपण पाण्यासाठी. आता तिवार पंप चालू केला आपण, आपलं पाणी नाही म्हणून लोकांना. हे काय चिल्लर आहे वाल बसवायचं काम, वाल बसवून घ्या. माझी विनंती आहे लोखंडे साहेबाला आमच्या, हां ते बघून घ्या आणि पुढच्या पाण्यापर्यंत मला कळवा.
कुठं काय करावं लागतं ते बघून घे.
पुढच्या पाण्यात झाल्यास मी पुन्हा येतो इथं. मला काय नाही, मी गाडीवर येतो, लगडत येतो, त्याला काय नाही. यांचा आशीर्वाद, प्रेम, तुमचं सहकार्य असेल तर हे गाडा व्यवस्थित चालतं आहे. यांना पाणी मिळालं पाहिजे असं सिस्टीम करा साहेब.
यावेळी माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील, माजी परिवहन समिती सदस्य मल्लीनाथ याळगी, झोन अधिकारी लोखंडे साहेब, अंजना कोने मॅडम, धुर्लेकर साहेब, चावीवाले, धानप्पा याळगी, इतर सामाजिक नेते व अनेक महिला मंडळी उपस्थित होत्या. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.